पुस्तकं वाचतो ना ह्याच्यातला भाग नाही, परंतु साहित्य किंवा अन्य ह्याच्यामध्ये मला किती आवड आहे ह्याच्यापेक्षा ज्यांना आवड आहे त्यांना आपण मंच उपलब्ध करून दिला पाहिजे. ही एकच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे काम पण तुम्हाला करायचं आहे, मेहनत पण तुम्हाला घ्यायची आहे आणि पुढे येऊन आता साताऱ्याला आहे मला वाटते साहित्य संमेलन, बरोबर ना? पुढे कधी एक वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी आपला नंबर लागू शकेल का, त्या हिशोबाने सगळ्याच साहित्यप्रेमींनी पुढाकार घ्यावा. आम्ही सगळे आहे तर तेवढं तिकडे या प्रसंगी सांगतो, आपल्या इकडचे प्रवीण दवणे आपल्या डहाणूचेच आहे तिकडे, म्हणजे जरी ते आज प्रमुख पाहुणे म्हणून आले असले तरी ते आपल्या इकडचेच आहेत. आणखीन अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने सगळ्या त्याच्यामध्ये काम करणारे आहेत. बाकी सगळे आहेत आपल्या इकडचे, पल्लवी असेल, संसारे असतील किंवा अन्य मान्यवर, त्या सगळ्यांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि मला बोलवलं, नशिबाने मला टोपी नाही घातली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. पुस्तकं वाचतो ना ह्याच्यातला भाग नाही, परंतु साहित्य किंवा अन्य ह्याच्यामध्ये मला किती आवड आहे ह्याच्यापेक्षा ज्यांना आवड आहे त्यांना आपण मंच उपलब्ध करून दिला पाहिजे. ही एकच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे काम पण तुम्हाला करायचं आहे, मेहनत पण तुम्हाला घ्यायची आहे आणि पुढे येऊन आता साताऱ्याला आहे मला वाटते साहित्य संमेलन, बरोबर ना? पुढे कधी एक वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी आपला नंबर लागू शकेल का, त्या हिशोबाने सगळ्याच साहित्यप्रेमींनी पुढाकार घ्यावा. आम्ही सगळे आहे तर तेवढं तिकडे या प्रसंगी सांगतो, आपल्या इकडचे प्रवीण दवणे आपल्या डहाणूचेच आहे तिकडे, म्हणजे जरी ते आज प्रमुख पाहुणे म्हणून आले असले तरी ते आपल्या इकडचेच आहेत. आणखीन अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने सगळ्या त्याच्यामध्ये काम करणारे आहेत. बाकी सगळे आहेत आपल्या इकडचे, पल्लवी असेल, संसारे असतील किंवा अन्य मान्यवर, त्या सगळ्यांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि मला बोलवलं, नशिबाने मला टोपी नाही घातली, त्याबद्दल मनपूर्वक आभार.